मी रमाई नाही तर अडकलं अजून, थांबा, ओळख पटवून देते. माझ्या साहेबांना तुम्ही तर ओळखतच असाल. माझे साहेब म्हणजे महान पंडित, तथागत गौतम बुद्धांचे विचारवंत, वीर दुबळ्यांचे कैवारी, ज्ञानाचे सागर आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे साहेब आहे आणि मी त्यांची अर्धांगिनी रमाई. 1898 साल हे किती हो भाग्यवान, 1898 साल हे किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वार्ता साखल पान. माझा जन्म एका गरीब कुटुंबात दाभोली इथे झाला. माझी आई रुक्मिणीबाई, वडील भिक्कू धुतले, तीन बहिणी व एक भाऊ शंकर असा आमचा परिवार. आई बाबांच्या निधनानंतर आम्ही भवनदार काकाकडे मुंबईला राहायला गेले. इथे सुभेदार रामजी आंबेडकर यांचे सपुत्र भीमराव रामजी आंबेडकर यांच्या 9व्या वर्षी माझे लग्न झाले. पलटी अक्षदा डोई वलती, पलटी अक्षदा डोई वलती, थोर मोठ्यांचे आशीर्वाद मिळते, मिलने लिटून सौभाग्यवाच, अर्धांगिनी मी झाली भीमाची. तर मी रमाईची लामू झाली. तर अशा साध्या पद्धतीने लग्न पार पडले. मी सासरी आले. तिथे पाहिलं की साहेबांना पुस्तकाशिवाय काहीच कळेना. लघु ना झोप, रात्र ना दिवस पुस्तकच पुस्तकं. त्यांच्यामुळे मला शिक्षणाचे महत्त्व समजू लागले. तेव्हापासून मी ठरवले की आता साहेबांच्या कुठल्याही परिस्थितीत साथ द्यायची. साहेबांच्या हाताखाली मी लिहायला वाचायला शिकले. साहेब लंडनला शिकायला गेले. इथे माझा बाळ गंगाधराचा मृत्यू झाला. वेळेवर पैसे नसल्यामुळे औषधं नाही मिळाले. माझा बाळ गंगाधर मला सोडून गेला. साहेबांना मी पत्रात कळवले की मी खूप एकटी पडली. जेव्हा कळवले की साहेब एकटं करून दिवस काढतात, तर मला कळकळत रडायला आलं. साहेबांच्या शिक्षणात कोणचीही अडचण येऊ नये म्हणून मी खूप नाजूक परिस्थितीत घर चालवायचे. घर चालवण्यासाठी शेणगवळ्या थापायची, अंधा व यशवंताचा सांभाळ करायची. साहेबांचे काय कायला करते, पैशांची मदत करायला आले माझ्याकडे, पण माझा साहेबांचा स्वाभिमान त्यापेक्षा खूप मोठा हो, ती मदत नाही स्वीकारली. डालिंदलाची जड सोसते आज रमा, नाही खचली नाही लढली भीमरायाची रमा. लाठी साही दिस करुणी ताटमान जगली, नाही हात पसरले कधी ना उन्हा पुले ती झुकली. हा काट्यामधून चालत येत काटा न लुचतो पायी, तिल तिल तुटतो जीव जलीचा दुःखच वाटत नाही. कष्ट भोगणे यांच्यासाठी भीमरायाच्या साठी, भीमरायाच्या साथी, भाकर साठी लेकरांच्या उपाशी राहील मा. दालिंदलाचा अगत्य झालेला काळदास तुकला, संकटातून मात करून सदैव झटलील मा, सदैव झटलील मा. साहेब बोटीने येणार होते, ती अशी खूप अशी बुडाली अशी बातमी आली. पण साहेब त्या बोटीत नव्हते, पण साहेबांची सगळी पुस्तके होती. साहेब दुसऱ्या दिवशी बॅरिस्टर होऊन घरी परतले. बॅरिस्टर बनून साहेब जेव्हा आले पंधरावरती, नजर भीमाची रमाबाईला शोधत होती कुलती. दिसेना मला माझी रमा, साहेब मनास बोली, आठवणीने रमाबाईचे डोळे झाले ओली. येन तू रमा भेटना मला येना पंधरावरती, नजर भीमाची रमाबाईला शोधत होती कुलती. मला वाटलं साहेब एवढे मोठे बॅरिस्टर होऊन घरी परतले, माझ्याकडे एक चांगलं लुगडं देखील नव्हते त्यांच्या स्वागताला. एका संभाजाने शाहू महाराजांनी फेटा दिला होता, ते लुगडं म्हणून घातले आणि गेले साहेबांच्या स्वागताला. येणार कशी स्वागत धनीची, लुगडी फाटकी होती, लुगडी फाटकी होती. हे नजरीचा बेत रमाई आली पंधरावरती, हर्षदातला मनी भीमाचा रमाईला पाहुनी, नजर भीमाची रमाबाईला शोधत होती कुर्ती. एका पुस्तक गावात मुलांना अन्नाची सोय नसल्यामुळे साहेबांनी मला सोन्याच्या बांगड्या दिल्या होत्या, ते काढून दिला आणि मुलांसाठी अन्नाची सोय केली. साहेब मला हे पण म्हणाले, रामू आज खूप अभिमान वाटते तुझ्यामुळे, जे काही केलं ते योग्यच केलं. तेव्हापासून मी रमाबाई झाली. त्यांच्या साहेबांची मला सावली म्हणतात. त्यांच्या शिक्षण काळात, त्यांच्या समाज काळात, त्यांच्या जातीविरुद्ध लढण्यात त्यांच्यासोबतच उभी राहिली. साहेब.